काल माझ्या एका खोचक मालवणी मित्रानं मला फोन केला तो सहसा असा काय रोज का फोन करत नाही त्याला कधीतरी माझी खेचायची किंवा मला काहीतरी टोचून बोलायची खुमखुमी आली की तू फोन करतो आणि मग त्या फोनवर विचारलं त्याने काय रे कुठे आहेस गेले दोन तीन दिवस दिसला नाहीस दिसला नाहीस म्हणजे दोन तीन दिवस माझे व्हिडिओज नाही आहेत कारण मी आपल्या नव्या स्टुडिओच्या कामात अडकलेलो आहे तर सगळं काम स्वतः उभं राहून करून घ्यायचा हा माझा स्वभाव आहे त्यामुळं आपल्याला हवं तसं करून घ्यायचं असलं तर आपल्याला कामावर लक्ष ठेवणं भाग असतं तिथे हजर गरजेचं असतं तर त्यामुळे मी दोन तीन दिवस व्हिडिओज नव्हते केले तर या मित्राला मी सांगितलं की अरे आपला स्टुडिओ बनतो आहे काम सुरू आहे त्यामुळे व्हिडिओ नाही जमवत आहे बनवायला तर म्हणे ओके काही हरकत नाही मला एक सांग नव्वद रुपयात कुठल्या वेस्कीचा खांबा मिळतो हा आहे माझा मित्रच पण पक्का खवचट आहे त्यामुळे मी त्याला विचारलं की बाबा मी काय विजय मल्ल्याचं नातेवाईक आहे का की माझी कुठली डिस्टिलरी आहे तुला हे सांगायला की खंबा केवढ्याला मिळतो तर तो एकदम ताडकन म्हणला अरे तुमचे एक नेते आहेत ते सांगतात नव्वद रुपयाचा एक खंबा मिळतो मी तुला एक व्हिडिओ क्लिप पाठवतो ती बघ आणि मला सांग कुठला ब्रँड आहे जो नव्वद रुपयांना मिळतो त्यांना व्हॉट्सअपवरती क्लिप पाठवली मी ती पाहिली आणि डोक्याला हात लावला की असे कसे लोक आहेत या मंडळींना देवेंद्र फडणवीस या एका नेत्याबद्दल एवढा आकस काय आहे क्लिप काय आहे तर राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांनी सरकारच्या एका विकास प्रकल्पावर टीका करताना आपल्या अकलेचे तारे तोडले होते की चांद्रयान मोहिमेला साडेसहाशे कोटी रुपये खर्च झाला एवढी मोठी मोहीम आणि विरार अलिबाग मल्टीमॉडेडल कॉरिडॉरसाठी जवळपास सत्तावीसशे करोड रुपयाचा खर्च पर किलोमीटर काहीतरी दोनशे सत्तर करोड रुपयाचा खर्च वगैरे असं जयंत पाटील बोलत आहेत बघा तुम्हीच वसई विरारला पोचायला शहाण्णव किलोमीटरचा कॉरिडॉर बांधणार आहेत वीस हजार कोटी एस्टिमेटेड कॉस्ट सव्वीस हजार कोटीला टेंडर चाललेला आहे एका किलोमीटरचा खर्च फार नाही दोनशे त्र्याहत्तर कोटी रुपये चंद्रावर जायला काहीतरी तीन लाख पंच्याऐंशी हजार किलोमीटरवर चंद्र आहे उद्धवजी नाना पटोले ना माहित असेल चंद्र किती लांब ते त्या ठिकाणी चांद्रयान गेलं आपलं चांद्रयान तीन फक्त सहाशे कोटीला ऐकलं मित्रो जयंत पाटलांच्या विनोद बुद्धीला फुटलेले धुमारे पाहिलेत का त्या एकूण संभाषणात नाना पटोलेंना माहिती आहे म्हणे चंद्र किती दूर आहे तो कसा टोमणं मारतात हे उद्धव ठाकरे जेव्हापासून मवियामध्ये आलेत ना सगळ्यांना ते म्हणतात ना गुण नाही तर वाण लाग वाढ नाही तर गुण लागलं काय ते तर हा चंद्र म्हणजे मुख्यमंत्रीपद तर नाही ना जयंत पाटलांना राज ठाकरेंनी एक मस्त नाव दिलेलं आहे चकितचंदू असं आहे होय मला यातलं काहीच माहीत नव्हतं अशा आविर्भावात म्हणजे राज ठाकरे परफेक्ट करतात मी विक्री मी आपला प्रयत्न केला तर ह्या अशा आविर्भावात चकितचंदूला विरार ते अलिबाग किती हे माहिती आहे या दोन शहरांना दोन बिंदूंना जोडणारा एक मल्टी मॉडेल कॉरिडॉर बनवायचं आहे तेही माहिती आहे ते त्यात काय काय येतं हे मात्र त्यांना माहीत नसणार आहे प्रोजेक्टचं मॉडेल जे आहे ना ते ई पी सी मॉडेल ई पी सी म्हणजे काय आता तेही मला समजावून सांगावं लागेल इंजिनिअरिंग प्रोक्युरमेंट कन्स्ट्रक्शन चांद्रयान किती दूरवर उडवलं गेलं हे मोजणं एक वेळ ठीक आहे हो। पण ते एक यंत्र आहे जे तिथवर जाऊन लँड होणार आहे आणि त्यानंतर त्याला जोडलेले कॅमेराज अॅनालायझर्स हे वेगळे होऊन चंद्राच्या पृष्ठभागाचं सर्वेक्षण करून ती माहिती पृथ्वीवर पाठवणार आहेत त्यानंतर त्या यानाची अंतराळातच ला विल्हेवाट लावली जाणार आहे या व्यवस्थेला आपण वन टाईम सोल्युशन वेअर अँड टेअर आयटम म्हणतो त्यावर झालेला तुलनेने कमी वाटणारा खर्च एका बाजूला ठेवा पण एकूण एकशे सव्वीस किलोमीटरचा हा कॉरिडॉर जो आहे त्यात काही उड्डाण पूल आहेत काही भूमिगत बोगदे आहेत भूमिगत रस्ते आहेत काही पूल हे समुद्रावरून किंवा खाडीवरून जाणार आहेत अशा मल्टीमॉडल कॉरिडॉरच्या पूर्ततेसाठी प्रचंड कच्चा माल लागणार आहे खडी रेती सिमेंट डांबर स्टील ॲल्युमिनियम अशा कच्च्या मालासोबतच इंजिनियर्स आर्किटेक्ट भूगर्भशास्त्रज्ञ वेल्डर टर्नर फिटर कुशल अकुशल कामगार असा मोठा फौजफाटा लागणार आहे यासाठी तेवढाच मोठा खर्च येणार आहे हे शेमटं पोरंही सांगेल पण एकदा का हा मार्ग तयार झाला की विरारहून किंबहुना गुजरातहून अलिबाग बंदराकडे जाणाऱ्या मा ज्या त्या मालवाहतुकीचे जे ट्रक्स ट्रॉलर्स जे आहेत सध्या जे चार जा, साडेचार तासाचा सा प्रवास करून जातात तो प्रवास जवळपास अर्ध्यावर येणार आहे त्यामुळे व्यापार उदीम वाढेल लोकांना रोजगार मिळेल पुढची किमान पन्नास शंभर वर्षे या कॉरिडॉरचं महत्त्व अबाधित राहील पण तुलनेनं चांद्रयान हे निव्वळ एक संशोधनासाठी वापरलेलं टूलकिट होतं या दोन्ही गोष्टींची तुलना कुठलाही शहाणा माणूस आणि शुद्धीत असलेला माणूस करू धजावणारच नाही पण जयंत पाटील उर्फचकित चंदू याला अपवाद ठरले त्यांनी चंद्रावर जायला साडेसहाशे कोटी लागतात आणि विरार ते अलिबाग कॉरिडॉरसाठी सत्तावीसशे कोटी कसे लागतात असा प्रश्न विचारून सिद्ध केले की माणसानं ठरवलं तर तो नव्वद रुपयांचा देशीचा खांबा मारून ढगात जातो पुढे अजून जोर लावला तर तो चंद्रावरही जातो देवेंद्रजींनी हाच धागा पकडून जयंतरावांना चकित करून सोडले बघा यांची मानसिकता कशी आहे बघा आता आपण विरार अलिबाग कॉरिडॉर बनवतोय विरार अलिबाग कॉरिडॉर हा जवळपास सात लाख कोटी रुपयाची व्हॅल्यू क्रिएट करणारा कॉरिडॉर आहे जयंत पाटील काय म्हणाले अरे म्हणाले चंद्रावर जाण्याकरता त्या मंगळयानाला सहाशे कोटी लागतात आणि तुम्ही सव्वीस हजार कोटीचा रस्ता बनवणार आहे मी त्यांना म्हटलं मनातल्या मनात म्हटलं मनात की उद्या कोणीतरी असं म्हणू शकतं की नव्वद रुपयाचा खंबा दिला तरी माणूस चंद्रावर पोचतो चंद्रावर पोचायला काय पण अशा प्रकारची जी मानसिकता आहे स्वतः काही करायचं नाही आणि दुसऱ्याला काही करू द्यायचं नाही अशा प्रकारच्या या मानसिकतेच्या लोकांना कुठेतरी आता हे सांगण्याची आवश्यकता आहे जे काम करतात जे विकास करतात त्यांच्याच पाठीशी आम्ही उभं राहणार आहोत पाहिलं मित्रो विरोधाला विरोध म्हणून हे असे चकित चंदू देशाच्या विकासाच्याही आड येतात नको ती विधानं करतात यांना चांद्रयान आणि उड्डाणपूल यांच्यातला फरक देखील कळत नाही ते निघाले देवेंद्र फडणवीसांना ज्ञान पाजायला पडले ना तृण अशा लोकांना नव्वद रुपयांचा खांबा नाही खरं तर नव्वद रुपयात खांबा नाहीच मिळत देवेंद्रजींना खरं तर नाईंटी मारूनही चंद्रावर जाता येतं असं बोलायचं असावं बहुतेक त्या नाईंटीचं नव्वद झालंय चपटी आणि आमचा मालवणी दशावतार जागा झाला इकडे त्यांना लगेच आपलाही कंडू शमवण्यासाठी मला खोचक प्रश्न विचारला नव्वद रुपयात कुठला खंबा मिळतो रे प्रभाकर जसं काय माझं शॉप आहे याला सांगायला नव्वद रुपयावाला खंबा उठला मित्रो मी तुर्तास इथेच थांबतो कारण हे असले महाभाग आहेत ना चंदू जयंत पाटील आमचा मालवणी मित्र आपल्याला वरचेवर भेटतच असतात त्यांना त्यांची जागा दाखवून पुढे जायचं काम देवेंद्रजी करतायत आपणही तेच करू पुन्हा भेटूच तोवर आपली काळजी घ्या आणि नव्वद रुपयात खांबा मिळत नाही नव्वद रुपयात कदाचित नाईंटी मिळते ती नाइंटी मारलेला माणूस चंद्रावर जातो तर जाण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या कंटेंट आवडत असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि न चुकता पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल आकार डीजी जी धन्यवाद नमस्कार